लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की रवी आणि सुपर्णा भावनाच्या घरी धमकी देण्यासाठी आलेले असतात. ते म्हणत असतात की माझ्या दादाने सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली होती, परंतु तू मूर्ख आहेस म्हणून तू सगळी प्रॉपर्टी आम्हाला देऊन टाकलीस आणि तुझ्या सायनिंग अथॉरिटीचा अधिकारसुद्धा तू संपवून टाकलेला आहेस. पण काही काही ठिकाणी अजूनसुद्धा तुझी सायनिंग अथॉरिटी लागलेली आहे आणि त्यासाठी एका कंपनीवाल्यांनी आमच्यावर केस ठोकलेली आहे आणि त्यासाठी तुला कोर्टामध्ये हजर राहावं लागणार आहे. हे ऐकून भावना खूप चिडते आणि म्हणते की मी अजिबात कोर्टामध्ये यायला मला वेळ नाही आहे, तर मी अजिबात येणार नाही, तुम्हाला जे हवं आहे ते करा. पुढे लक्ष्मी म्हणते की तुम्ही जर आम्हाला असाच त्रास देत असाल तर मी आम्हीसुद्धा कायदा दाखवायला कमी करणार नाही. त्यावेळेस रवी चिडतो आणि म्हणतो की कायद्यापेक्षा पैसा खूप मोठा आहे आणि जो की आमच्याकडं आहे. त्यानंतर भावना म्हणते मग तुमच्याकडं पैसा आहे ना, मग जावा तुम्ही आणि मला अजिबात त्रास देऊ नका. हे सर्व सिद्धू पाहत असतो आणि सिद्धू रवीला दम देतो की या घरातल्यांच्या कुणालाही केसाला जरी धक्का लागला तरी तू मेलास म्हणून समजायचं. आता सिद्धू भावनाला मदत करणार आहे. या सुपर्णा आणि रवीपासून तो भावनाला वाचवणार आहे. हे पाहणं खूप रंजक ठरेल.